दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथे जी ट्वेंटी शिखर परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वसमावेशक आणि शाश्वत विकासाचा मांडला अजेंडा. दक्षिण आफ्रिकेच्या विकासासह जागतिक आरोग्य संघ स्थापना आणि अंमली पदार्थ तस्करी विरोधात जी ट्वेंटी देशांच्या संयुक्त प्रयत्नांचा प्रस्ताव पंतप्रधानांनी पहिल्या सत्रात केला सादर. जी ट्वेंटी शिखर परिषदेदरम्यान पंतप्रधानांनी इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी आणि ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथोनी अल्बानीज यांची घेतली भेट. दक्षिण आफ्रिकेत वास्तव्यास असलेल्या सातव्या पिढीतल्या नागरिकांना आता मिळणार ओसीआय सुविधेचा लाभ, पंतप्रधानांची भारतीय समुदायासमोर घोषणा. जगातल्या महाशक्ती वैयक्तिक स्वार्थासाठी संयुक्त राष्ट्रांच्या नियमांना बगल देतात, भारतानं मात्र कायम आंतरराष्ट्रीय कायद्यांचं पालन केलं, राजनाथ सिंह. श्रमसुधार कायदे हे विकसित भारताचे आधारस्तंभ ठरून श्रमिकांच्या जीवनात मोठे बदल घडवतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात दिवसअखेर दक्षिण आफ्रिकेच्या सहा गडी बाद दोनशे सत्तेचाळीस धावा. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या लक्ष्य सेनची पुरुष एकेरीच्या अंतिम फेरीत धडक. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी अरुण आशुतोष अरुणा भालचंद्र सावे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. दक्षिण आफ्रिकेतल्या जोहान्सबर्ग इथे आजपासून तीन दिवसांची जी ट्वेंटी राष्ट्रांची शिखर परिषद सुरू झाली. परिषदेच्या पहिल्या सत्रात सर्वसमावेशक आणि शाश्वत विकासावर भर देण्यात आल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. या परिषदेचं यजमानपद दक्षिण आफ्रिकेकडे आहे. याचं औचित्य लक्षात घेत जी ट्वेंटी देशांनी विकासाचे निकष आणि सर्वसमावेशक वृद्धी याकडे नव्यानं लक्ष द्यायला हवं, असं पहिल्या सत्रात बोलताना पंतप्रधान म्हणाले. भारताच्या वसुधैव कुटुंबकम या सांस्कृतिक मूल्याची त्यांनी आठवण करून दिली. सर्वसमावेशक वृद्धीसाठी काही सूचनाही त्यांनी केल्या. जी ट्वेंटी जागतिक पारंपरिक ज्ञान भांडार स्थापन करण्याचा प्रस्ताव मांडत भारताकडे असा समृद्ध इतिहास असल्याचं त्यांनी सांगितलं.
भारतात जी ट्वेंटी परिषद झाली त्यावेळी आफ्रिकी महासंघाला जी ट्वेंटीचा स्थायी सदस्य म्हणून मंजुरी मिळाल्याचं सांगत पंतप्रधानांनी जी ट्वेंटी आफ्रिका कौशल्यवृद्धी उपक्रम सुरू करण्याची सूचना केली. आफ्रिकेत येत्या दशकभरात दहा लाख प्रशिक्षक तयार करण्याचं उद्दिष्ट असलं पाहिजे असं ते म्हणाले. जी ट्वेंटी जागतिक आरोग्य संघ तयार करण्याचा प्रस्तावही त्यांनी मांडला. या संघटनेद्वारे आरोग्य क्षेत्रातल्या आकस्मिक संकटांचा आणि नैसर्गिक संकटांचाही सामना करता येईल असं ते म्हणाले. अंमली पदार्थांच्या तस्करीला लगाम घालण्यासाठी जी ट्वेंटी देशांनी अंमली पदार्थ, दहशतवाद यांच्यातली सांगड मोडून काढणारी यंत्रणा स्थापन करायला हवी असाही प्रस्ताव पंतप्रधानांनी मांडला. या परिषदेत जी ट्वेंटी नेत्यांच्या संयुक्त घोषणापत्राला मंजुरी देण्यात आली. या परिषदेआधी पंतप्रधानांनी विविध देशांच्या राष्ट्रप्रमुखांशी भेटीगाठी घेतल्या. यामध्ये ब्राझीलचे अध्यक्ष लुला डिसिल्वा आणि इतर नेत्यांचा समावेश होता. त्याआधी दक्षिण आफ्रिकेचे अध्यक्ष आणि जी ट्वेंटी परिषदेचे यजमान सिरिल रामाफोसा यांनी पंतप्रधानांचं स्वागत घेतलं. या परिषदेतल्या सर्व सत्रांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी होणार आहेत. यामध्ये विकसनशील राष्ट्र, शाश्वत विकास, पर्यावरण, कृती, ऊर्जा परिवर्तन आणि जागतिक सुशासनामधील सुधारणा अशा विषयांवर ही सत्र होणार आहेत. पंतप्रधान पदावर विराजमान झाल्यापासून नरेंद्र मोदी हे सलग बाराव्यांदा या परिषदेसाठी उपस्थित राहत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या दक्षिण आफ्रिका दौऱ्यादरम्यान विविध देशांच्या राष्ट्रप्रमुखांशी भेटीगाठी घेतल्या. इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांच्यासोबत पंतप्रधानांनी द्विपक्षीय चर्चा केली. त्याआधी पंतप्रधानांनी काल रात्री ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथोनी अल्बानीज यांची भेट घेतली. ऑस्ट्रेलिया जी ट्वेंटीमधला महत्त्वाचा भागीदार असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये अनेक द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा झाली. दहशतवादाविरोधातला जागतिक लढा अधिक बळकट करण्याची कटिबद्धता यावेळी दोन्ही देशांच्या नेत्यांनी व्यक्त केली. या चर्चेमध्ये संरक्षण आणि सुरक्षा, अणुऊर्जा आणि व्यापार या महत्त्वाच्या तीन मुद्द्यांवर चर्चा झाली असून या क्षेत्रांमध्ये पुढील वाढीकरता प्रचंड संधी असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. सोबतच शिक्षण आणि सांस्कृतिक देवाणघेवाण या मुद्द्यावरही चर्चा झाली. याशिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नेपर्स या दक्षिण आफ्रिकेच्या तंत्रज्ञान कंपनीचे अध्यक्ष कूस बेकेर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी फॅब्रिकिओ लोईल यांच्याशीही चर्चा केली. भारतीय डिजिटल क्षेत्र, कृत्रिम प्रज्ञा, स्टार्टअप्स आणि अंतराळ अशा क्षेत्रांमधल्या गुंतवणुकीबाबत यावेळी त्यांच्यामध्ये चर्चा झाली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दक्षिण आफ्रिकेतल्या भारतीय समुदायातल्या नागरिकांसोबत संवाद साधला. विविध मुद्द्यांवर त्यांनी त्यांचे अनुभव ऐकले आणि ते करत असलेलं असं चांगलं काम पुढेही असं सुरू ठेवण्याची सूचना केली. दक्षिण आफ्रिकेमध्ये भारतीय संस्कृती आणि आयुर्वेद यासारख्या बाबींना प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहनही त्यांनी स्थानिकांना केलं. दक्षिण आफ्रिकेमध्ये वास्तव्याला असलेल्या मूळच्या भारतीय नागरिकांच्या सातव्या पिढीलाही समुद्रपार भारतीय नागरिक अर्थात ओ सी आय या सुविधेचा लाभ देण्याचा निर्णय भारत सरकारनं घेतला आहे. याआधी ही सुविधा केवळ चौथ्या पिढीपर्यंतच्या नागरिकांपर्यंतच मर्यादित होती. स्थानिकांनी याबाबत आनंद व्यक्त केला आहे.
प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के शुभकामना हमको चाहिए थी, तो एक कलश लिया और इस ये कलश में श्री अन्न रखा जो उनका विजन था, और इसको मंदिर में रखा जाएगा उनकी शुभकामना के रूप में.
प्रधानमंत्री जी के साथ भेंट करके बहुत अच्छा लगा. उन्होंने जो दो तीन बात खास करके कही, पहले तो ये पूछा हमसे कि आप इतने सारे लोग हैं, भाषा के लिए कुछ कर रहे हो क्या, भाषा चल रही है क्या? और दूसरा उन्होंने ये बताया कि अठारह लाख यहाँ पे भारतीय है, कम से कम टूरिज्म के लिए आप उनको प्रमोट कीजिए. हर साल एक एक आदमी एक एक बंदे को भेजेंगे भारत के प्रवास के लिए तो भारत में टूरिज्म बढ़ेगा बढ़ेगा. और दूसरा उन्होंने ये बताया कि जो यहाँ से पांच छह पीढ़ी से यहाँ से लोग जो है उनके साथ एक स्पोर्ट्स का आयोजन किया जाएगा, ऐसा भारत सरकार का इरादा है.
दक्षिण आफ्रिकेत अठरा लाख भारतीय नागरिक असून त्यांनी दोन्ही देशांमध्ये मैत्रीचा बंध निर्माण करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली असंही ते म्हणाले. पंतप्रधानांना यावेळी चिन्मय मिशनतर्फे कलशही प्रदान करण्यात आला. हा कलश डर्बन शहरातल्या अन्नपूर्णा देवीच्या मंदिरामध्ये ठेवण्यात येणार आहे. जगातल्या अनेक महाशक्ती संयुक्त राष्ट्रांचे कायदे नियम आपापल्या सोयीनुसार पाळतात आणि त्यांचे हितसंबंध आड येत असतील तर काही प्रक्रियांमध्ये बाधा देखील आणतात असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलंय. उत्तर प्रदेशात लखनौ इथे झालेल्या जगभरातल्या मुख्य न्यायाधीशांच्या आंतरराष्ट्रीय परिषदेत ते बोलत होते. भारतानं मात्र कधीही संयुक्त राष्ट्रांची ताकद कमी करण्याचा प्रयत्न केला नाही असंही त्यांनी अधोरेखित केलं. अनेक देश आंतरराष्ट्रीय संस्थांचं महत्त्व कमी करण्यासाठी जबाबदार आहेत, अशा देशांमुळेच शांतता प्रक्रिया यशस्वी होऊ शकत नाहीत अशी खंत त्यांनी व्यक्त केली. भारतानं सदैव आंतरराष्ट्रीय कायद्यांचा सन्मान केला, बहुपक्षीयतावादाला मान्यता दिली असं सांगत काळानुरूप संयुक्त राष्ट्रांच्या नियमांमध्ये सुधारणा झाली तर जग अधिक चांगलं बनवता येईल असं राजनाथ सिंह म्हणाले. जागतिक अस्तित्वासाठी आज न्याय आणि शांतता सर्वाधिक महत्त्वाची आहे, याकडे जागतिक समुदायानं लक्ष देण्याची गरज असल्याचंही राजनाथ सिंह यांनी स्पष्ट केलं.
यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
लवकर करा यार, प्लीज लवकर करा.
आणखीन एखादी मॅच आहे का?
असंच काहीतरी आहे यार, बँकेत जायचंय आजोबांना घेऊन.
हो यार, वय वाढल्यावर कधी कधी मदत तर लागतेच ना.
पण बँकिंगमध्ये नाही.
तसंही आरबीआय म्हणते, सिनियर सिटीजन सर्वात आधी. जर तुम्ही सत्तर पेक्षा जास्त वयाचे आहात आणि तुम्ही बँकेत जाऊ नाही शकत, तर बँक येईल तुमच्याकडे आवश्यक सेवा घेऊन, ते देखील वाजवी दरात.
सिनियर सर्वात आधी. आरबीआय म्हणते, जाणकार बना, सतर्क रहा.
देशभरात नव्या चार श्रम संहिता लागू झाल्याची घोषणा केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रमेव जयते असं म्हणत या घोषणेचं स्वागत केलं आहे. या चार कामगार संहिता स्वतंत्र भारतातल्या आजवरच्या सर्वसमावेशक, प्रागतिक आणि कामगार केंद्रित सुधारणा असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. या संहिता कामगार क्षेत्राशी संबंधित कायदे आणि नियम सुलभ करून उद्योगस्नेही वातावरणाला प्रोत्साहन देणाऱ्या असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. जाणून घेऊयात या संहितांविषयी.
वेतन संहिता दोन हजार एकोणीस, औद्योगिक संबंध संहिता दोन हजार वीस, सामाजिक सुरक्षितता संहिता दोन हजार वीस आणि व्यावसायिक सुरक्षितता, आरोग्य आणि कामाच्या परिस्थिती विषयक संहिता दोन हजार वीस या कामगारांशी संबंधित चार संहिता देशभरात लागू झाल्या. या निर्णयामुळे विद्यमान एकोणतीस कामगार कायदे एकत्रित करून सुलभ आणि आधुनिक नियामक चौकट तयार झाली आहे. या कामगार कायद्यांमुळे प्रत्येक कामगाराला किमान वेतन निश्चित वेळेत मिळण्याची हमी मिळेल. त्याचबरोबर पाच वर्षाच्या ऐवजी आता एका वर्षाच्या नोकरीनंतर ग्रॅज्युएटीचा लाभ, आरोग्य सुविधा आणि इतर सामाजिक लाभ कामगारांना मिळतील. चाळीस वर्षापेक्षा जास्त वयाच्या कामगारांना वार्षिक आरोग्य तपासण्या मोफत करता येतील. चाळीस कोटी कामगारांना विमा संरक्षण तसंच समान कामासाठी समान वेतन मिळेल. तसंच थेट नियुक्त्या वाढून कंत्राटीकरणात घट व्हायला मदत होईल. या कायद्यांच्या अंमलबजावणीमुळे गीग आणि प्लॅटफॉर्म कामगार, कंत्राटी कामगार, महिला कामगार, युवक कामगार, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग कामगार, बिडी आणि सिगार कामगार, लागवड कामगार, दृकश्राव्य आणि डिजिटल माध्यम कामगार, खाण कामगार, धोकादायक स्वरूपाच्या उद्योग क्षेत्रातील कामगार, वस्त्रोद्योग कामगार, माहिती तंत्रज्ञान आणि माहिती तंत्रज्ञान आधारित सेवा क्षेत्रातील कामगार, गोदी कामगार आणि निर्यात क्षेत्रातील कामगार या प्रमुख क्षेत्रांना लाभ मिळणार आहे. गिग वर्क, प्लॅटफॉर्म वर्क आणि ॲग्रिगेटर यांना प्रथमच मोठ्या प्रमाणात लाभ मिळणार आहे. कंत्राटी कामगारांच्या पदांमुळे रोजगार क्षमता आणि सामाजिक सुरक्षा वाढण्यास मदत होईल. महिला कामगारांना समान वेतन सुनिश्चित करण्यात आलं आहे. महिलांना सव्वीस आठवड्यांची प्रसूती रजा तसंच प्रसूती रजेनंतर घरून काम करण्याची मुभा देण्यात आली आहे. त्याचबरोबर पन्नासहून अधिक महिला कामगार असणाऱ्या ठिकाणी पाळणाघराची सुविधा उपलब्ध करून देणं बंधनकारक असेल. तसंच कुटुंबाची व्याप्ती वाढवून त्यात सासू सासऱ्यांचा समावेश करण्यात आला आहे.
तक्रार निवारण समित्यांमध्ये महिला प्रतिनिधित्व बंधनकारक करण्यात आलं आहे. युवक कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्र देणं बंधनकारक असणार आहे. सर्व सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग कामगारांना उपहारगृह, पिण्याचं पाणी, विश्रांतीगृह अशा मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणं बंधनकारक असेल. बीडी आणि सिगार कामगारांना आठवड्यातून अठ्ठेचाळीस तास काम आणि वर्षभरात तीस दिवसांचं काम पूर्ण केल्यावर बोनस मिळण्यासाठी ते पात्र ठरतील. व्यावसायिक सुरक्षा, आरोग्य आणि कामाची स्थिती सामाजिक सुरक्षा संहिता अंतर्गत दहापेक्षा जास्त कामगार किंवा पाच हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र असलेल्या लागवडींना लागू करण्यात आला आहे. इलेक्ट्रॉनिक माध्यमांवरील पत्रकार, डबिंग कलाकार आणि स्टंट कलाकारांसह डिजिटल आणि दृकश्राव्य क्षेत्रातील कामगारांना आता पूर्ण लाभ मिळतील. निर्धारित वेळेपेक्षा अधिक काम त्यांच्या सहमतीनेच केलं जाईल आणि त्यासाठी सामान्य वेतन दरापेक्षा किमान दुप्पट वेतन दिलं जाईल. वस्त्रोद्योग क्षेत्रातल्या सर्व स्थलांतरित कामगारांना समान वेतन, कल्याणकारी लाभ आणि सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पोर्टेबिलिटीचे लाभ दिले जातील. माहिती तंत्रज्ञान आणि माहिती तंत्रज्ञान आधारित सेवा क्षेत्रातील कामगारांना प्रत्येक महिन्याच्या सात तारखेपर्यंत वेतन देणं अनिवार्य असेल. सर्व गोदी कामगारांना औपचारिक मान्यता आणि कायदेशीर संरक्षण मिळणार आहे. धोकादायक परिस्थितीत काम करणाऱ्या कामगारांना आरोग्य विमा मिळण्याची तरतूद या कायद्यांमध्ये आहे. निर्यात क्षेत्रातील निश्चित मुदतीच्या कामगारांना ग्रॅज्युएटी, भविष्य निर्वाह निधी आणि इतर सामाजिक सुरक्षा लाभ मिळतील.
केंद्र सरकारनं आणलेल्या नव्या श्रम सुधार कायद्यांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वागत केलं आहे. चाळीस कोटींहून जास्त कामगारांच्या सुरक्षेसाठी आणि श्रमिकांच्या हक्कांच्या संरक्षणासाठी केंद्र सरकारनं घेतलेला हा निर्णय ऐतिहासिक आहे. हे नवे श्रमसुधार कायदे विकसित भारताचे आधारस्तंभ ठरून श्रमिकांच्या जीवनात मोठे बदल घडवतील, तसंच विकसित भारताच्या प्रवासाला अधिक गती देतील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. केंद्र सरकारचा हा निर्णय सेवा समर्पित असल्याचंही फडणवीस म्हणाले आहेत. केंद्र शासनाच्या वतीनं देशातल्या चाळीस कोटी कामगारांना केंद्रस्थानी ठेवून प्रत्येक कामगाराचा सन्मान करणारी कामगार संहिता लागू करण्यात आली आहे. या ऐतिहासिक निर्णयाचं सर्व स्तरातून स्वागत होत आहे. पुण्यातल्या कामगारांनीही याबद्दल प्रतिक्रिया दिली आहे.
एका दृष्टीने बघायला गेलं तर हा हा एक इंडिपेंडन्स डे आहे कामगार क्षेत्रात काम करणाऱ्या वर्कर्ससाठी. जे उत्पन्न मिळालं पाहिजे, मिनिमम वेजेस त्यांना जे मिळालं पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा त्यांना आता लाभ मिळू शकेल. इन्शुरन्सचा लाभ मिळू शकेल, ई एस I सीचा लाभ मिळू शकेल, पी एफचा लाभ मिळू शकेल. कॉन्ट्रॅक्ट लेबरसाठी पण फार मोठी घोषणा आहे ही. हे जे लॉज आहेत त्यामुळे गिग वर्कर्सच्या उत्पन्नामध्ये सस्टेनेबिलिटी येईल, एक एक शाश्वती येईल की माझं उत्पन्न किती होणार आहे. फॉर एक्झाम्पल, एखाद्या ॲपने एखाद्या गिग वर्कर्सचा आज अकाउंट बंद केलं तर उद्या त्याचा अख्खा संसार रस्त्यावरती यायचा, ते आता होणार नाही. त्याचं अकाउंट डिॲक्टिवेट केलं तर त्याला ते अकाउंट ॲक्टिवेशनसाठी एखादा एखाद्या ठिकाणी त्याला दाद मागता येईल. त्या प्रकारचे ट्रायब्युनल्स सगळ्या राज्यात सुद्धा स्थापन होणं या लॉसच्या अंतर्गत अपेक्षित आहे.
अनेक अ, अडचणी होत होत्या. या ओला, उबेर, रॅपिडोसारख्या कंपन्यावरती काम करताना अचानकपणे I D block होणं, कंपन्यांची यावरती मनमानी सुरू होती. न्याय मागण्यासाठी अनेक आम्ही आमचे प्रश्न होते की मागायचा तर कोणाक मागायचा, परंतु आता या निर्णयामुळे हा प्रश्नच येत नाही. अनेक साऱ्या गोष्टी आहेत ज्यामध्ये विमा आहे, अ, आरोग्याविषयी अ, निगडीत प्रश्न आहेत, ते त्यांनी आमचे सोडवले. त्यासाठी सर्व आम्ही त्यांचं सहर्ष स्वागत करतो.
भारतीय जनता मजदूर सेलच्या प्रदेशाध्यक्ष ज्योती सावर्डेकर यांनीही या श्रमसंहितांचं स्वागत केलंय. या श्रमसंहिता कामगार आणि उद्योग जगत दोन्ही क्षेत्रातल्या महिलांसाठी महत्त्वाच्या ठरतील असं त्यांनी म्हटलं आहे.
आपल्या सरकारनं घेतलेला निर्णय हा अत्यंत महत्त्वाचा आणि कामगारांच्या भविष्याच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक होता असा हा ऐतिहासिक निर्णय झालेला आहे. यात मला सगळ्यात महत्त्वाचं वाटतं ते महिलांसाठी घेतलेला निर्णय इक्वलिटीवरती. आज महिलांना सक्षमपणाने त्यांच्या गरजेनुसार, त्यांच्या सोयीनुसार चोवीस तास काम करण्याची उपलब्धता आपोआपच निर्माण होते आणि तीही विशेष काही सिक्युरिटी नियमांमध्ये, म्हणजे तिचा तो समतोल साधून, नियमांचा समतोल साधून त्यांनाही करायला मिळणार आहे.
खात्यांमध्ये दीर्घकाळ अडकून असलेले पैसे त्याच्या हक्कदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी राबवण्यात येत असलेले तुमचे पैसे तुमचा हक्क हे उपक्रम निष्क्रिय खात्यांमधील रक्कम संबंधित खातेदारास त्यांच्या वारसांना विनासायास परत मिळण्यासाठी उपयुक्त असून सर्वच बँकांनी या उपक्रमाची अधिकाधिक जनजागृती करावी असं प्रतिपादन मुंबई शहरच्या जिल्हाधिकारी आंचल गोयल यांनी केली आहे. मुंबई जिल्ह्यामधील हक्क न सांगितलेल्या मालमत्तेचा निपटारा या उपक्रमाविषयीच्या यशवंतराव चव्हाण सेंटर सभागृहात आयोजित शिबिराचं उद्घाटन जिल्हाधिकारी आंचल गोयल यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी त्या बोलत होत्या. बँकिंग क्षेत्रात पारदर्शकता वाढवण्यासाठी आणि ग्राहक सेवेत सुधारणा घडवून आणण्यासाठी सर्व बँकांनी डी डुप्लिकेशन अर्थात दुबार नोंद निरसन तंत्रज्ञानाचा अवलंब करणं गरजेचं आहे. या तंत्रज्ञानामुळे खातेदारांचं स्पेलिंग बदललेलं नाव, आडनावातील बदल किंवा वेगळे फोटो असले तरी समान खातेधारक ओळखणं सोपं होईल असं गोयल म्हणाल्या. या तंत्रज्ञानामुळे दावा न करण्यात आलेली रक्कम योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यास मदत होईल. बँक खातेदारांनीही ई के वाय सी, वारस नोंद आणि पत्त्यामधील बदल बँकेस वेळेत कळवणं आवश्यक आहे. या महत्त्वाच्या कागदपत्रांमुळे खात्यातल्या रकमेची माहिती कुटुंबियांना सहज मिळू शकेल आणि खाती निष्क्रिय राहणार नाहीत. तसंच त्या खात्यांमधली रक्कम खातेदार आणि वारसांना तातडीनं परत मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. राज्यात विविध बँकांमधील निष्क्रिय खात्यांमध्ये असलेल्या सुमारे सहा हजार कोटी रुपयांपैकी दोन ते अडीच हजार कोटी रुपये फक्त मुंबईमधले असल्याचंही जिल्हाधिकारी गोयल यांनी यावेळी सांगितलं.
रेल्वेच्या शौचालयांमध्ये मतदार ओळखपत्र सापडली असून ती बनावट असल्याच्या आरोपाबद्दल राज्य निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण दिलंय. संबंधित चित्रफितीमध्ये दाखवली जाणारी ओळखपत्र जुनी असून दोन हजार बावीस सालीच अशा रेखाटनाची ओळखपत्र बंद झाली आहेत असं आयोगानं स्पष्ट केलंय. आता नव्या आडव्या रचनेचं ओळखपत्र मिळतं, त्यामुळे कथित चित्रफितीमध्ये दाखवलेल्या ओळखपत्राचा निवडणूक आयोगाशी काहीही संबंध नसल्याचं आयोगानं स्पष्ट केलं आहे. दिल्ली पोलिसांनी आंतरराष्ट्रीय शस्त्रास्त्रांची तस्करी करणारी टोळी उघडकीला आणली आहे. या टोळीचा पाकिस्तानची गुप्तचर यंत्रणा I S आयशी संबंधी असल्याचंही उघड झालं असून चार जणांना अटक करण्यात आली आहे. सर्व यंत्रणांशी समन्वय साधून केलेल्या या कारवाईत दिल्ली पोलिसांच्या गुन्हे शाखेनं तुर्कीये आणि चीनी बनावटीची दहा पिस्तुलं जप्त केली आहेत अशी माहिती गुन्हे शाखेचे सहआयुक्त सुरेंद्र कुमार यांनी दिली आहे. ही टोळी अनेक गुंडांना शस्त्र पुरवठा करत होती असं त्यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं. या अत्याधुनिक पिस्तुलाची पाकिस्तानमधून तस्करी करण्यासाठी ड्रोनचा वापर केला जात असे असंही ते म्हणाले. लुधियानामधून दिल्लीला ही शस्त्र पोहोचवली जात असताना दोन जणांना पोलिसांनी रंगेहात पकडलं आणि त्यांनी दिलेल्या माहितीवरून आणखी तीन जणांना अटक केली. शालेय विद्यार्थ्यांसाठी एस टी महामंडळाकडून हेल्पलाईन सुरू करण्यात येत आहे अशी माहिती परिवहन मंत्री तसंच एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. धाराशिव मध्यवर्ती बस स्थानकाला सरनाईक यांनी आज भेट दिल्यानंतर उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनींशी संवाद साधताना ते बोलत होते. शाळा आणि महाविद्यालयातल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना शाळेतून घरी जाताना येताना एस टी प्रवासात काही अडचण आल्यास किंवा एस टी बसेस वेळेवर न आल्यास किंवा अचानक रद्द करण्यात आल्यास त्यांना योग्य ती मदत मिळावी यासाठी एस टी महामंडळाची हेल्पलाईन सुरू करण्यात येणार आहे. उपस्थित असणाऱ्या विद्यार्थ्यांनी प्रवासाबाबत काही समस्या आणि तक्रारी सरनाईक यांच्यासमोर मांडल्या. अनेक शालेय बसेस वेळेवर सुटत नाहीत, गर्दी असल्यामुळे थांब्यावर न थांबणं, बसेस उशिरा येणं किंवा अचानक रद्द होणं यामुळे शैक्षणिक नुकसान होत असल्याची तक्रार काही विद्यार्थ्यांनी यावेळी केली. याबाबत एस टीच्या स्थानिक प्रशासनानं गांभीर्यानं दखल घ्यावी अशी सूचना सरनाईक यांनी यावेळी केली. गोव्यात सुरू असलेल्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फीचा आज तिसरा दिवस आहे. इफ्फी दरम्यान मनोरंजन क्षेत्राशी संबंधित तीन महत्त्वाचे सामंजस्य करार करण्यात आले. राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ आणि मेलबर्न भारतीय चित्रपट महोत्सव यांच्यातला करार महोत्सवातल्या आदानप्रदानासाठी महत्त्वाचा ठरेल. त्याशिवाय I I C T आणि डेकिन विद्यापीठ यांच्यात चित्रपट शिक्षणविषयक करार झाला. पी व्ही आर आयनॉक्स आणि माइंड ब्लोईंग फिल्म्स या कंपन्यांमध्ये झालेल्या करारामुळे ऑस्ट्रेलियातल्या चित्रपटांना भारतात सिनेमागृह उपलब्ध होणार आहे. आज केंद्रीय जनसंवाद विभागानं या महोत्सवात लोकनृत्यांचं आयोजन केलं होतं. सोळा राज्यांची विविध लोकनृत्य यावेळी सादर करण्यात आली. वळूया क्रीडा जगताकडे. गुवाहाटी इथे भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात दिवसअखेरीस दक्षिण आफ्रिकेनं सहा गडी गमावून दोनशे सत्तेचाळीस धावा केल्या. शेवटच्या सत्रात भारतानं चार गडी टिपत सामन्यात जोरदार पुनरागमन केलं. दक्षिण आफ्रिकेनं सुरुवातीला ऐंशी धावांची भागीदारी करत चांगली सुरुवात केली. मात्र पहिल्या सत्राच्या अखेर जसप्रीत बुमराहनं एडन मार्करामला बाद केलं आणि लगेचच दुसऱ्या सत्राच्या सुरुवातीला कुलदीप यादवनं ट्रिस्टन स्टब्स आणि रायन रिकेल्टनला बाद करत भारताला आणखी यश मिळवून दिलं. दिवसअखेरीस मोहम्मद सिराजनं नवीन चेंडूनं आणखी एक गडी बाद करत दक्षिण आफ्रिकेला सहा गडी बाद दोनशे सत्तेचाळीस धावांवर रोखलं.
सिडनी इथे सुरू असलेल्या ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या लक्ष्य सेननं पुरुष एकेरीची अंतिम फेरी गाठली आहे. उपांत्य फेरीत त्यानं चीनी तैपेईच्या चोऊ तिएन चेन यावर सतरा एकवीस, चोवीस बावीस, एकवीस सोळा असा विजय मिळवला. अंतिम फेरीत त्याची गाठ आता जपानच्या योशी तानाका याच्याशी पडणार आहे. पुरुष दुहेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत मात्र भारताच्या सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी यांच्या जोडीचा इंडोनेशियाच्या जोडीनं एकवीस एकोणीस, एकवीस पंधरा असा पराभव केला. या पराभवामुळे स्पर्धेच्या पुरुष दुहेरीत भारताचं आव्हान संपुष्टात आले. धाराशिव जिल्ह्यातल्या तुळजापूर तालुक्यातील अणदूरजवळ आज सकाळी झालेल्या रस्ते अपघातात तीन महिलांसह चार जणांचा मृत्यू झाला, तर पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. गाडीचे टायर फुटून चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाला. हे सर्व प्रवासी सोलापूर नजीकच्या कासेगाव उळे इथले आहेत. जाणून घेऊयात हवामानाविषयी. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पुढील तीन दिवस तुरळक ठिकाणी पाऊस पडेल, तर याच काळात मराठवाडा आणि विदर्भात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथे जी ट्वेंटी शिखर परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वसमावेशक आणि शाश्वत विकासाचा मांडला अजेंडा. दक्षिण आफ्रिकेच्या विकासासह जागतिक आरोग्य संघ स्थापना आणि अंमली पदार्थ तस्करी विरोधात जी ट्वेंटी देशांच्या संयुक्त प्रयत्नांचा प्रस्ताव पंतप्रधानांनी पहिल्या सत्रात केला सादर. जी ट्वेंटी शिखर परिषदेदरम्यान पंतप्रधानांनी इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी आणि ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथोनी अल्बानीज यांची घेतली भेट. दक्षिण आफ्रिकेत वास्तव्यास असलेल्या सातव्या पिढीतल्या नागरिकांना आता मिळणार ओसीआय सुविधेचा लाभ, पंतप्रधानांची भारतीय समुदायासमोर घोषणा. जगातल्या महाशक्ती वैयक्तिक स्वार्थासाठी संयुक्त राष्ट्रांच्या नियमांना बगल देतात, भारतानं मात्र कायम आंतरराष्ट्रीय कायद्यांचंच पालन केलं, राजनाथ सिंह. श्रमसुधार कायदे हे विकसित भारताचे आधारस्तंभ ठरून श्रमिकांच्या जीवनात मोठे बदल घडवतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात पहिल्या दिवसअखेर दक्षिण आफ्रिकेच्या सहा गडी बाद दोनशे सत्तेचाळीस धावा. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या लक्ष्य सेनची पुरुष एकेरीच्या अंतिम फेरीत धडक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.
तुमच्या बाबतीत असं कधी घडलं आहे का की तुम्हाला लाच द्यावी लागली, न्याय मिळायला उशीर झाला, चुकीच्या कामाचं दायित्व कोणीच घेतलं नाही?